Lok Sabha निवडणुकीनंतर राज्यात आणखी एक निवडणूक 26 जून रोजी होणार आहे. ही निवडणूक विधान परिषदेची असणार आहे, पण या निवडणुकीत चित्र वेगळंच पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे पक्ष लोकसभेत एकत्र लढले ते पक्ष आता एकमेकांविरोधात लढताना पाहायला मिळणार आहेत. कोकण विधानसभा परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघात राज्यात सत्तेत असलेल्या महायुतीतील 4 पैकी 3 पक्ष आपापसात लढणार आहेत. तर नेमकं कोणत्या पक्षाचे उमेदवार विधान परिषदेच्या रिंगणात आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात होत असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीला वेगळं स्वरूप आलंय, कारण ही निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी नसणार आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीतील पक्ष आणि महायुतीचे पक्ष समोरासमोर आलेत. लोकसभा एकत्र लढवणारे हे पक्ष एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. कोकणात महायुतीमधील तिन्ही पक्षात सामना रंगणार आहे. कोकण विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 26 जून रोजी होत आहे. या निवडणुकीत मनसे, भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना समोरासमोर आली आहे. मनसेने कोकणातून अभिजित पानसे यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपने विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांची उमेदवारी घोषित केली आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी आपला उमेदवार जाहीर करून टाकला. शिवसेनेने संजय मोरे यांना उमेदवारी दिली. यामुळे कोकणात शिवसेना, भाजप आणि मनसे या महायुतीतील 3 पक्षात लढत होणार आहे. भाजप आणि शिवसेना लोकसभा निवडणूक एकत्र लढले. त्यानंतर दिल्लीत अमित शाह यांची भेट घेतल्यावर राज ठाकरे यांची मनसे महायुतीत आली. भाजपचे आमदार असलेल्या या जागेवर आधी मनसेने आपला उमेदवार जाहीर केला. पानसे यांना मनसेने उमेदवारी दिल्यानंतर आमदार निरंजन डावखरे यांची तिकीट कापले जाणार की काय अशी चर्चा सुरू झाली, परंतु भाजपने त्यांचं तिकीट जाहीर केलं. त्यानंतर शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनाही कोकण पदवीधर निवडणुकीसाठी उमेदवारी मिळाली. यामुळे महायुतीमधील पक्षातच तिरंगी लढत विधान परिषदेत पाहायला मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपला पाठिंबा देत असल्याचे राज ठाकरे यांनी जाहीर केले होते. त्यानंतर लोकसभा निवडणूक संपल्यानंतर राज ठाकरे यांनी आपली वेगळी वाट धरल्याचं दिसतंय, परंतु शिवसेना आणि भाजप उमेदवार समोरासमोर आले आहेत. लोकसभा निवडणूक सुरू असतानाच निवडणूक आयोगाने विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या 4 जागांवर निवडणुका घोषित केल्या होत्या. आमदारांचा कार्यकाळ संपत असल्याने निवडणूक आयोगाने मुंबई, नाशिक आणि कोकण विभागात शिक्षक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली. अशातच आता कोकण पदवीधर मतदारसंघात भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि मनसे यांच्या तिहेरी लढत होत असल्याचं पाहायला मिळते. यामुळे कोकणात कोणाचा उमेदवार सरस ठरणार याची चर्चा रंगली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, कोणता उमेदवार विजयी होईल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.